माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आज या अत्यंत महत्त्वाच्या अशा पालघर जिल्ह्यामधील महत्त्वाच्या अशा काही विकास कामांच्या भूमिपूजनासाठी उपस्थित आदरणीय या भागातील लोकप्रिय असे खासदार राजेंद्र गावितजी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश निकमजी, सन्माननीय कलेक्टर साहेब, सन्माननीय SP, त्याचबरोबर पालघर या विधानसभाचे आमदार आदरणीय श्रीनिवासजी, सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष भरत राजपूतजी, सन्माननीय राजेश शहाजी, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे CEO, सर्व विभागातील सर्व उपस्थित अधिकारी वर्ग, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित सर्व पत्रकार आणि दुपारपासून खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात असे सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी, खरं या कार्यक्रमाला आज सकाळपासून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ठरवलं की देशभरामध्ये विकसित भारत जर ही संकल्पना तुम्हाला मला पुढे न्यायची असेल तर प्रत्येक शासनातील असणाऱ्या विभागांमध्ये ज्या नोकर भरत्या गेल्या अनेक वर्ष झाल्या नाहीत, त्या नोकर भरत्यांना खऱ्या अर्थाने केंद्र आणि राज्यामध्ये सुरुवात करायला हवी.